रोल. शिर्डी लोकसभा मतदार संघामध्ये निवडणूक प्रक्रिया अगदी जवळ आलेली आहे आणि प्रचाराच्या तोफा देखील एकदम कडाडत आहे. बेचाळीस अंश डिग्री सेल्सिअसमध्ये उन्हामध्ये प्रत्येक उमेदवार कार्यकर्ते प्रचार करत आहे. माझ्याबरोबर बोलण्यासाठी राजूरमध्ये आज प्रचाराचा झंझावात उत्कर्षा रुपवते यांचा होता. राजूर परिसरामध्ये त्यांचं स्वागत देखील जंगी झालेलं आहे. आणि माझ्याबरोबर बोलण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आहे रवींद्र पवार. काय सांगाल, कशा प्रकारचा प्रचार सुरू आहे?
गेल्या ता ताईंनी ज्यावेळेस बाळासाहेबांचा फो बाळासाहेबांबरोबर फोटो व्हायरल झाला त्या तेव्हापासून शिर्डी मतदारसंघात एकच जल्लोषाचं वातावरण होतं आणि ते ए, ताईंसाठी अतिशय पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वातावरण होतं आणि त्याचा वंचित बहुजन आघाडीला आणि पक्षाच्या वाढीसाठी ताई ह्या अत्यंत योग्य उमेदवार आहे आणि ताई लाखोच्या मतांनी निवडून येतील अशी परिस्थिती आहे आज शिर्डी मतदारसंघामध्ये. माझ्याबरोबर जे युवा कार्यकर्ते आहेत सर्व खांद्याला खांदा लावून लढतात आणि ताईंचा आणि वंचित बहुजन आघाडीचा प्रचार अतिशय जोमाने चालू आहे. आज तुम्ही राजूरमध्ये बघितलं, शे दोनशे पोरं रॅलीमध्ये होते, ता ढोल ताशाच्या आवाजांमध्ये एकदम अतिशय जल्लोषात असं ताईंचं स्वागत राजूरमध्ये केलेलं आहे आणि ही परिवर्तनाची नांदी आहे. आज ताईंचा विजय हा निश्चित झालेला आहे असा तरुणांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे.
नक्कीच या ठिकाणी आरोप देखील केला जातोय, भाऊसाहेब वाकचौरे यांच्याकडून सातत्याने आरोप केला जातोय वंचित ही भाजपची बी टीम आहे, काय सांगाल याबद्दल?
आता कोणताही उमेदवार लढाई हरण्याच्या परिस्थितीत जर असेल तर ते असे चुकीचे आरोप करणार. भाऊसाहेब वाकचौरे आज प्रचार यंत्रणेमध्ये कुठेही दिसत नाही आणि ते आता दमलेले उमेदवार आहेत, त्यांच्याकडे अपप्रचार करून या पलीकडे दुसरं कोणतंही माध्यम नाही. त्यामुळे वंचितचे जे उमेदवार आहे ते लाखोच्या फरकाने निवडून येणार आहे. त्यांच्यामध्ये संभ्रम म मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करायचा, परंतु आजचा मतदार राजा आणि युवकांनी उत्कर्षाताईंना अतिशय प्रचंड मतांनी निवडून देण्याचा निश्चय केलेला आहे आणि येत्या तेरा तारखेला हे मतदानरूपी सर्वजण उत्कर्षाताईंना मतदान देतील आणि त्याचा रिझल्ट आपल्याला चार जूनमध्ये लागेल, तो आपण बघणारच आहोत.
नक्कीच. त्याचबरोबर गौतमजी पवार देखील आहे, काय सांगाल या दोन्ही उमेदवारासंदर्भात आणि उत्कर्षाताईंबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थाने जर गे- पाहिलं गेलं तर गेल्या दहा वर्षापासून अकोला तालुका हा वंचितच राहिला. गेल्या दहा वर्षामध्ये खासदार लोखंडे असेल, भाऊसाहेब वाकचौरे असेल, या तालुक्यात फिरलेच नाही आणि फिरलेही जरी असेल तरी काम काही त्यांचं दिसत नाही, कोणत्याही स्वरूपाचं काम दिसत नाही. आज उमेदवारी मागतायत, ते मतं मागतायत लोकांकडं, पण खऱ्या अर्थाने त्यांना मतं मागायचा अधिकार नाही आहे. दहा वर्षामध्ये लोकांची त्यांनी फसवणूकच केली असं आम्हाला वाटतं. कारण इथं असा प या भागाची अशी परिस्थिती आहे की इथं प्र परिस्थिती शेतजमिनीला कोरड्या जमिनी आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, जलसंधारणाचा प्रश्न आहे, गावगाव पिण्याचे प्रश्न, धरणं आहेत, परंतु गावगाव पाणी काही काही ठिकाणी येतच नाही. लोकांना दीड दोन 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 किलोमीटरवर पाणी आणावं लागतं, अशी परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. आणि ही आजचीच परिस्थिती नाही, अनेक वर्षापासून तीच परिस्थिती आहे. काम कोणतंही झालं नाही, परंतु ज्या उत्कर्ष रुपवते आहेत ह्या युवा आणि शिक्षित आहेत, या मतदारसंघामध्ये त्या अकोल्याच्या स्थायिक आहेत आणि त्या आपल्याला या मतदारसंघामधून जे काही कामं आहेत, खऱ्या अर्थाने तरुणांना रोजगारीचा प्रश्न असेल, शेत शेतीमालाला भावाचा प्रश्न असेल, शेतमा शेतकऱ्यांना भावाचा प्रश्न असेल किंवा इतर कोणताही प्रश्न असेल, या ब ह्या भागामध्ये त्यांना काम करायचं आहे आणि त्यांनी तो प्रश्न लोकसभेत त्यांना मांडायचा आहे, इथले कामं त्यांना करायचे आहेत. त्यांनी आपल्या अजेंड्यावर सांगित दाखवलेलं आहे का हे कोणते कोणते प्रश्न आहेत, ते प्रश्न त्यांना लोकसभेमध्ये मांडून खऱ्या अर्थाने इथं त्यांना न्याय द्यायचा आहे या भागामध्ये.
नक्कीच, पण उबाठा गटाकडून एक सातत्याने एक चर्चा होते की भाऊसाहेब वाकचौरेंची मतदारसंघामध्ये हवा आहे, काय सांगाल याबद्दल?
आता त्यांचेच लोक प्रचार करतात, हवा आहे हवा आहे. जिकडं आम्ही सगळीकडं बघतोय, जिथं जिथं आम्ही प्रचार केला तर हवा अशी काहीच नाही आहे. त्यांनी दहा पंधरा अनेक पक्ष बदललेत, फक्त हीच हवा आहे त्यांची, बाकी काहीच हवा राहिली नाही. आता खऱ्या अर्थाने हवा आहे वंचित बहुजन आघाडीचा प्रेशर कुकरचीच हवा आहे सगळीकडं. अकोला तालुकाच नाही, संपूर्ण मतदारसंघाने ही निवडणूकच ताब्यात घेतलेली तरुणांनी. खऱ्या अर्थाने जर पाहिलं गेलं तर आम्ही या मतदारसंघामध्ये फिरलो तर तरुण ब प्रत्येक तरुण हा असा भारावलेला आहे की काही झालं तरी खऱ्या अर्थाने आमच्याकडं दहा वर्ष या लोकांनी लक्ष दिलं नाही आणि वंचितची जी आहे ही बाई उत्कर्ष रुपवते उभी आहे ना, यांची निवडणूक ह्या तरुणांनीच हातात घेतलेली आहे. आज राजूरमध्ये आम्ही पाहिलं, राजूरमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात रॅली झाली आणि इतकं सुंदर लोकांचं मत इतकं आम्ही जाणलं की लोकांचं मत आहे बदलाव. या तालुक्यात बदलाव झाल्याशिवाय राहणार नाही आणि या तालुक्यातच नाही, संपूर्ण शिर्डी मतदारसंघामध्ये लोकांना बदलावाची गरज आहे. कारण लोक तेच तेच चेहरे पाहून थकलेत आणि काम काहीच नाही, फक्त टीव्हीला चेहरे दिसतात.
भाऊसाहेब वाकचौरेंनी भाऊसाहेब वाकचौरेंनी एक भाषणातून एक टीका देखील केली होती की हे मुंबईचं पार्सल आहे आणि हे मुंबईला पाठवा, याबद्दल काय सांगाल?
आता भाऊसाहेब वाकचौरेंनी काय मुंबईचं पार्सल आणि काय म्हणा, आता आपलं पार्सल कुठं जाणार आहे चार तारखेनंतर आपल्याला कळेलच, काही शंका नाही त्याच्यामध्ये. चार तारखेला वंचित बहुजन आघाडीचा फार मोठ्या फरकाने विजय होणार आहे.
नक्कीच काही कार्यकर्ते देखील आहेत, काय सांगाल, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे,
प्र प्रचार जोरात सुरू आहे.
कसा उत्साह कसा दिसतोय?
तरुणांमध्ये तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यामध्ये टिपला असेल बाजारात पण सर्व <clears throat> तरुण इतर वेगवेगळ्या पक्षांचे, पण ताईच्या मागे सगळ्यांचा सपोर्ट आहे. सगळ्यांनी पक्ष वगैरे बाजूला ठेवून ताईंमागे उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
काही तरुण देखील आहेत. कशा प्रकारे प्रचार सुरू आहे, कशा प्रकारे तुमचं नियोजन आहे प्रचाराचं?
प्रचार अतिशय अ, जोरदार सुरू आहे. जसं तुम्ही आपण पाहत आहे, जसं वातावरण तापत आहे तशा प्रकारे प्रेशर कुकरचा प्रेशरही जास्त पद्धतीने तालुक्यात वाढत आहे आणि अतिशय अ, सर्वसमावेशक असं ताईचं नेतृत्व असल्यामुळे जो ताईचा स्वभाव आहे अ, स्वच्छ प्रवरेच्या पाण्यासारखा, त्या पद्धतीने सगळे लोक प्रेमाने ताईचं काम करीत आहेत.
नक्कीच. तू तरुण म्हणून कशा प्रकारे तुझं नियोजन कसं आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून कशा प्रकारे प्रचार सुरू आहे तुझा?
आता आमचा जो प्रचार चालू आहे तर व्हॉट्सॲप असेल, अ, फेसबुक या स- सारख्या ठिकाणी सोशल मीडियाच्याद्वारे पोस्ट करणे किंवा ताईंनी जो अ, त्यांच्या अ, भविष्यात आपण खासदार झाल्यानंतर आपण काय गोष्टी मांडणार आहोत या संदर्भातला जो आराखडा केला आहे तो निश्चितच या तालुक्याच्या जनतेच्या हिताचा आहे किंवा सर्वसामान्य लोकांच्या हिताचा आहे. त्याच्यामुळे तो प्रचार जोरदार चालू आहे.
नक्कीच उत्कर्षा रुपवते यांच्या प्रचारासाठी राजूरची सर्व मंडळी होती, काही तरुण वर्ग होता, त्याचबरोबर वंचितचे तालुका अध्यक्ष देखील माझ्याबरोबर बोलण्यासाठी होते आणि त्यांनी प्रचार कशा प्रकारे सुरू आहे, त्याचबरोबर राजूरमध्ये कशा प्रकारे स्वागत झालं आणि त्यांचा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. सचिन खरासह शशिकांत सरोदे, लोकप्रधान news, Rajur.